तर आरोपीला काही VIP treatment दिल्याचे व्हिडिओ आणि फोटो समोर आले, त्यावर काही कायदेशीर कारवाई करण्यात आलेली आहे?
याच्यामध्ये जे व्हिडिओ व्हायरल झाले आहेत आरोपींना मदत करतानाचे, तर त्याच्यामध्ये 3 पोलीस अंमलदारांचे आहेत, त्यांच्यावरती विभागीय कारवाई करण्यात आलेली आहे, त्यांचं निलंबन करण्यात आलेलं आहे आणि याच्यामध्ये प्राथमिक चौकशी सुद्धा आदेशित केली आहे. माननीय पोलीस आयुक्तांनी याबाबत आदेश निर्गमित केले आहे.
पण काय नेमकी कारवाई होती, कसं हे रॅकेट काम करत?
याच्यामध्ये अशी माहिती आम्हाला मिळालेली होती की 2 आयशरमध्ये काही अंमली पदार्थांचं वाहतूक केली जाते, तर त्याच्यामध्ये जो स्क्रॅप असतो त्याच्यामध्ये त्याची वाहतूक केल्याबाबतची माहिती मिळाल्यावरून आमची टीम त्या ठिकाणी गेलेली होती. तर 2 आयशर वाहनं होती, त्याच्यामध्ये काही बॅरल होती, त्याच्यामध्ये काही पिशव्या होत्या, तर त्याच्यामध्ये पांढऱ्या रंगाची पावडर मिळून आलेली आहे आणि त्याची चेकिंग तपासणी केली असता ती MD असल्याचं त्याच्यामध्ये निष्पन्न झालेलं आहे. त्याच्यामध्ये NDPS कायद्यानुसार गुन्हाही दाखल केलेला आहे.
किती आरोपी अटक?
5 आरोपींना अटक करण्यात आलेला आहे त्याच्यामध्ये.